तो ही मोबाईल आणि काय करतो मी आता इथे ती बघतोय, काय करतोय, ती जाते तिकडं बीच त्या दिवाणावरती, ते मोबाईल घेऊन बसते. मी रात्री 11, 12, 1 वाजता उठतो, टीव्ही बंद करतो आणि ना जेव्हा मी बेडवर जातो ना झोपायला, हा ही मोबाईल बघत असते. जेव्हा मी मोबाईल घेतो ना हातामध्ये, तेव्हा मला लय झोप आले, बंद कर आवाज, बंद कर आवाज, मला लय त्रास होतोय, लगेच ती असं करते. म्हणजे मी बघायला लागलो तिला त्रास होतो आवाजाचा, आणि तिने केलेला बघितलं तेव्हा त्रास होत नाही तिला.
मी कॉड लावत असते.
असं
मी कॉड लावत असते.
जेव्हा मी हातात मोबाईल गेला ना, ठीक आहे, आता मी आता आलोय बेडवर झोपतोय, मोबाईल बघतोय, तेव्हा ती हेडफोन बिनून गाणं मोबाईल बंद करणार, माझा थोडा आवाज मोबाईल बंद करा, मला लय झोप आले, मला लय त्रास होतोय, थोडं पण आवाज येतो, लय त्रास करतोय मला, तर मी काय करू?
कसली ऍक्टिंग करते बघा.
एक नंबर. तू सिरियल काय करायला लागला राव तुझं एकदमच छान.
फॉर्मला येईल, फॉर्मला.
सिरियलमध्ये काम करून.
ते पण आवडत नाही तिला.
आता बस, चलो हो गया, पुरा होत आहे.
इतका पेंगलो ना सकाळी उठून मला पेटवायचं परत.
चलो, आता नाही आता आपल्या स्टॅमिना, आता आपण झोपणार आहे जाऊन.
माझा पण स्टॅमिना संपलाय.
आम्हाला
म्हणजे तुम्हाला रात्र कमी पडेल, मी काय सांगू मी. आपण ठेवलं पाहिजे, आपल्याला सारखं येणं पाहिजे, येणं झालं पाहिजे. ते जे वावर
हे असं येणार तू, असं रात्र जागणार, सकाळी उठीला मला पण
तर महिन्याचा स्टॉक इकडेच खाली खाली करणार ना मी.
मग तिला सांगितले आता रोजचा स्टॉक तिकडे खोलत जा, साठणार नाही आता.
मी सांगितलं. तू आल्यावर फोन.
कळलं ना कावेरी? पुढच्या टायमाला मला दादा एवढं ऐकायला नाही पाहिजे लय.
बघ काय म्हणजे ऐक.
हा.
इतक्या कंप्लेंट आहेत तुझ्या फोनमुळं, जेवणामुळं अजिबात नाही, एकही शब्द काढणार नाही जेवणामुळं.
हा, म्हणजे ते कसं आहे, पोट आहे आपलं, कच्चं पच्च खावं लागतं आपल्याला.
ते जसे बनवत. दोघं तर आहे रे.
ते बोललो, ते बोललो, ते पण भेटायचं नाही आपल्याला. त्यापेक्षा आपण ते बोललो ना मग.
एकमेकांना विचारायचं, ती फोन करेल तुला, तू फोन करून आधी सांगायचं तिला, काय बरे आज असं कर, वरण भात कर.
वरण भात बोलते मला पित्त होतो. म्हणजे तुला पित्त होतंय, मला होत ना, मला आवडतंय ते त्यासाठी कर ना.
वरणाने कुठे अरे बरं झालं चिकन मटनचं नाव नाही घेतलं, मी वरण भातच सांगितलं.
वरण भातच म्हणतोय मी.
त्याच्यानंतर तुझा प्लॅनिंग सांगायचं एकमेकांना, जे दोघं तर आहे, किती करायचं असतं. तू एवढं कंप्लीट करत जाऊ नको तिच्याकडून.
हाय ते कोणाला करणार?
केलं तरी नाना मला काही फरक पडत नाहीये.
तुम्ही बसा, त्याचा फिकदा वजा हाल करत, मला झोपू दे.
अगं मी थांब थांब.
मला बी घेऊन जा.
नाही तर अजून 2 तास बसून.